नमस्कार, सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कवी अवी यांची रचना आज आपण ऐकणार आहोत. अचानक आला तुझ्यासारखा. अचानक आला तुझ्यासारखा, आठवणीत चिंब भिजवून गेला. पावसात भिजत ती दोघांच्या देहाची देहासोबत होणारी लगट, त्या स्मृती चाळवून गेला. अचानक आला तुझ्यासारखा. बेभरवशाचा वळीव आयुष्यात येऊन चिखल करून गेला. भोळ्या मनाला विनाकारण चिंब भिजवून गेला. अचानक आला तुझ्यासारखा. आत्ता तर या आत्ता तर या भीती वाटते गरजणाऱ्या मेघांची, कोसळणाऱ्या धारांची. गरजणाऱ्या मेघांची, कोसळणाऱ्या धारांची. कवी अवी.